गौरी गणपती विशेष अगदी छान दाणेदार असे churma ladoo आज आपण इथे तयार करणार आहोत. शिवाय हे लाडू बनवण्यासाठी अजिबात इथे गव्हाचं पीठ वापरलेलं नाहीये आणि अगदी कमीत कमी तुपात आपण हे लाडू इथे तयार केलेले आहेत. लाडू बनवण्यासाठी इथे आपल्याला अजिबात मुटके वगैरे तयार करायचे नाहीये किंवा ते तुपात सुद्धा तळायचे नाहीये. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि अगदी मस्त दाणेदार असे हे लाडू तयार होतात. चला तर मग लगेचच वेळ न वाया घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण हे churma ladoo तयार करताना गव्हाचं पीठ न वापरता रवा बेसनाचे हे churma ladoo तयार करणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी तुम्ही कुठलाही जाड बारीक रवा इथे वापरू शकता, फक्त एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या. तर एक वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, त्यासाठी बरोबर एक वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. अगदी समप्रमाणात आपल्याला हे दोन्ही साहित्य घ्यायचे आहेत. त्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने बरोबर 4 चमचे इथे मी हे साजूक तूप घेतलेलं आहे. तर एक वाटी प्रमाणासाठी 2 चमचे असं इथे हे प्रमाण घेतलेलं आहे. तर एक वाटी रवा आणि एक वाटी बेसन आहे, त्यामुळे इथे 4 चमचे इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे घातलेलं सर्व तूप आपल्याला ह्या रव्याला आणि बेसन पिठाला अगदी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर हे जे तुपाचं मोहन यामध्ये घातलेलं आहे ते संपूर्ण पिठाला अगदी व्यवस्थित इथे मी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी अगदी थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि घट्टसर असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आपण नॉर्मली चपातीसाठी जसं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं आपण हे पीठ इथे भिजवून घेणार आहोत. तर सुरुवातीला अगदी थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. एकाच वेळेस जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर अगदी थोडं थोडं करून मी यामध्ये पाणी घालते आणि थोडंसं घट्टसर असं इथे मी हे पीठ भिजवून घेते. तर आपण यामध्ये बेसन पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे पाण्याचा जास्त वापर करायचा नाहीये. तर हे बघा अशा पद्धतीने थोडंसं घट्टसर हे पीठ इथे मी भिजवून घेतलेलं आहे. आता सर्व पीठ इथे मी पोळपाटावर काढून घेतलेलं आहे. थोडंसं तेलाचा हात लावून याला पुन्हा एकदा छान व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर आज आपण हे churma ladoo अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून तयार करणार आहोत. त्यासाठी आपण हे मुटके न बनवता किंवा तुपात न तळता अशा पद्धतीने मी हे सर्व पीठ असं 4 भागांमध्ये डिवाइड करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्या छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेणार आहोत, म्हणजे पुरीच्या आकारामध्ये आपण याची पोळी लाटून घेणार आहोत आणि ती आपण भाजून घेणार आहोत. अगदी कमीत कमी तुपामध्ये हे आपलं सर्व काम होऊन जातं इथे, म्हणजे इथे आपल्याला मुटके तुपात तळून घ्यायची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने आता आपण याची पोळी लाटून घेऊया. तर तेल तूप काहीही लावायचं नाही आहे किंवा सुकं पीठ देखील इथे आपल्याला लावायचं नाही आहे. अशाच पद्धतीने आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. तर ही पोळी आपल्याला खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अगदी मध्यम जाडीची आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. पीठ थोडंसं घट्टसर असल्यामुळे साईडने थोडेसे त्याला तडे जातात, पण काहीच हरकत नाही, आपण याला डायरेक्ट असं भाजून त्याच्यानंतर चुरमाच तयार करणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने इथे मी ही पोळी एक तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही. तर अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व पिठाचे आपल्याला इथे ह्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत.
तर आता मी गॅसवर एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यावर ही पोळी टाकते आणि दोन्ही साईडने आपल्याला अगदी छान खरपूस होईपर्यंत ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर अगदी थोडं थोडं तूप तुम्ही याला लावू शकता भाजण्यासाठी. तर इथे मी अगदी साईडने थोडंसं तूप लावलेलं आहे आणि वरून देखील थोडंसं तूप लावलेलं आहे आणि आपण दोन्ही साईडने हिला छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला छान आतपर्यंत व्यवस्थित अशी ही पोळी भाजल्या गेली पाहिजे, अशा पद्धतीने मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे मी दोन्ही साईडने ही जी पोळी आहे ती अगदी छान खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. अजिबात कच्ची वगैरे ठेवायची नाही आपल्याला. अगदी छान लो टू मीडियम फ्लेमवर मस्त खरपूस होईपर्यंत आपण हिला भाजून घेतलेलं आहे. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने उरलेल्या ज्या आपल्या 3 पोळ्या आहेत त्या देखील आपण भाजून घेणार आहोत. तर अगदी छोट्या छोट्या पुरीच्या साईजमध्ये मी ह्या पोळ्या तयार करून घेतलेल्या होत्या, त्यामुळे एकाच तव्यावर आता एकाच वेळेस ह्या तिन्ही पोळ्या इथे मी भाजून घेते. ह्यासुद्धा अगदी थोडंसं तूप लावून घेऊ शकतो आपण, खूप जास्त तूप लावायची देखील गरज नाही आहे. अगदी थोडंसं तूप लावून दोन्ही साईडने छान खरपूस अशा आपण ह्या पोळ्या भाजून घेऊयात. churma ladoo बनवण्याची ही अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला तुपामध्ये तळून बनवायचे असतील तर ह्याच पिठाचे तुम्ही मुटके तयार करून ते तुपामध्ये डीप फ्राय करून घेतले तरीसुद्धा चालतील. पण जर तुम्हाला अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून हे जर लाडू तयार करायचे असतील तर ही पद्धत तुम्ही नक्कीच वापरू शकता. तर इथे मी ह्या चारही पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता ह्या पोळ्यांचा आपण चुरमा तयार करून घेणार आहोत, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढे बारीक असे मी याचे तुकडे तयार करून घेते आणि गार झाल्यानंतर अगदी पटकन असे इझिली याचे तुकडे तयार होतात. आता चुरमा बनवण्यासाठी इथे आपल्याला छोट्या मिक्सरच्या भांड्याचाच वापर करायचा आहे. यामध्ये अगदी छान बारीक असा याचा चुरमा तयार होतो. तर इथे आपण छोटं मिक्सरचं भांडं वापरलेलं आहे, त्यामुळे 2 बॅचेसमध्ये मी आता हा चुरमा तयार करून घेते. तर अगदी जेवढं शक्य होईल तेवढं बारीक असा आपल्याला याचा चुरमा तयार करून घ्यायचा आहे. अजिबात जाडसर वगैरे ठेवायचं नाहीये. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक असं आपण याला मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तर इथे मी अगदी बारीक असा याचा इथे चुरमा तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. जर जाडसर राहिला असेल तर एखाद्या चाळणीने तुम्ही तो चाळून घेऊ शकता आणि उरलेले तुकडे पुन्हा मिक्सरमधून बारीक असे फिरवून घेतले तरी देखील चालतील. पण अगदी छोटं मिक्सरचं भांडं वापरलं की त्यामध्ये अगदी छान बारीक असा याचा चुरमा तयार होतो, त्यामुळे चाळणीने चाळण्याची गरज पडत नाही. आता उरलेले जे तुकडे आहेत ते सुद्धा पुन्हा मिक्सरमधून अगदी बारीक असे मी फिरवून घेते. तर इथे आपल्या घेतलेल्या सर्व पोळीचा चुरमा इथे तयार करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अगदी मस्त बारीक असा चुरमा आपला तयार झालेला आहे. आता पुढची कृती बघूया. तर इथे गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये फक्त 1 चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप छान वितळलं की त्यामध्ये इथे मी थोडेसे काजू बदामाचे काप करून घेतलेले आहेत, ते आपल्याला तुपामध्ये हलकेसे परतवून घ्यायचे आहेत.
तर सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता किंवा नाही घातला तरीसुद्धा चालेल. तर हलकेसे याला तुपामध्ये परतवून घेऊया, जेणेकरून लाडूमध्ये खाताना त्याची चव अगदी छान लागते. तर तुपामध्ये याला छान थोडंसं परतवून घेतलं की लगेच एखाद्या वाटीमध्ये किंवा डिशमध्ये काढून घेऊयात. आता उरलेल्या तुपामध्ये इथे मी 1 वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला घालायचा आहे. आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हा जो गूळ आहे तो फक्त वितळवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे अजिबात तयार करायचा नाहीये, फक्त मंद आचेवर आपल्याला याला छान असं वितळवून घ्यायचं आहे. तर 1 वाटी रवा आणि 1 वाटी बेसन पीठ होतं, त्यासाठी बरोबर 1 वाटी इथे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे. तर गूळ छान व्यवस्थित असा मेल्ट करून घेऊया आणि गूळ छान वितळत आला की लगेच इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गूळ जास्त वेळ गरम करून घेतला किंवा जास्त वेळ तो असाच आपण शिजवत राहिलो तर मग तो घट्टसर होईल आणि आपले लाडूसुद्धा अगदी कडक होतील. तर असं अजिबात करायचं नाही आहे. गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झाली की लगेच गॅस बंद करायचा आहे. तर हे बघा, पूर्णपणे गूळ इथे मी वितळवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकही गुळाचा खडा शिल्लक राहिलेला नाहीये. आता आपण जे काजू बदाम तुपामध्ये परतवून घेतले होते ते सर्व यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर इथे मी थोडेसे टरबूजाच्या बिया घेतलेल्या आहेत, त्या देखील यामध्ये घालूयात. आणि थोडंसं फ्लेवरसाठी इथे मी अर्धा छोटा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, ती देखील यामध्ये घालायची आहे. आणि हे सर्व साहित्य एकदा सुरुवातीला यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण जो गूळ वितळून घेतलेला होता तो लगेचच आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचा आहे अशा पद्धतीने. आणि सर्व गूळ आपण यामध्ये काढून घेऊयात. आता हा जो गूळ आहे तो या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पण गूळ गरम असल्यामुळे सुरुवातीला एखादा चमचा वगैरे घ्यायचा आहे आणि चमच्याच्या मदतीने आपण त्याला मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं कोमट झालं की मग त्यानंतर हाताने आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा जो गूळ आहे हा संपूर्ण मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर अगदी दोन्ही हाताने व्यवस्थित असं आपण हे पीठ मिक्स करून घेऊयात, म्हणजे घातलेला जो गूळ आहे तो संपूर्ण पिठाला अगदी व्यवस्थित असा लागला जातो. तर अगदी साधे आणि सोप्या पद्धतीने मस्त कमीत कमी तुपात हे churma ladoo बनवून तयार होतात. आणि रवा बेसनाचे आपण हे लाडू इथे तयार केलेले आहे, त्यामुळे चवीला सुद्धा अगदी छान लागतात. तर आता लाडू बांधण्यासाठी मिश्रण जे आहे ते थोडंसं इथे मला कोरडं वाटतंय, हातावर मी याची एक मूठ वळवून बघितली. तर यामध्ये आपल्याला पुन्हा थोडंसं 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तर मी 2 चमचे तूप गरम करून घेतलं आणि मग त्यानंतर यामध्ये घातलेलं आहे. आणि हे तूप आता पुन्हा एकदा व्यवस्थित असं आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण याचे छोटे छोटे लाडू तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या आकारामध्ये हे लाडू तयार करून घेऊ शकता.
तर हे बघा, अगदी झटपट असे हे लाडू बनवून तयार होतात. तर मस्त दाणेदार असे हे लाडू तयार होतात. तर एक लाडू इथे आपला तयार झालेला आहे. हवं असल्यास तुम्ही खसखसमध्ये सुद्धा हे लाडू घोळवून घेऊ शकता, पण मी असेच प्लेन ठेवणार आहे. तर अशाच पद्धतीने अजून एक लाडू इथे मी तुम्हाला तयार करून दाखवते. तर थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि हातावर अगदी छान व्यवस्थित दाबून छान गोल गरगरीत असा आपल्याला हा लाडू इथे तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, दुसरा सुद्धा लाडू इथे आपला तयार झालेला आहे. तर सर्व पिठाचे इथे मी हे लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून गव्हाचं पीठ न वापरता मस्त असे हे दाणेदार आपले रवा बेसनाचे churma ladoo बनवून तयार झालेले आहेत. तर लवकरच आता गौरी गणपती येणार आहेत आणि अशा वेळेस तुम्ही सुद्धा हे लाडू घरी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.